Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. महसूल सप्ताहानिमित्त संघच्या मंडल अधिकाऱ्यांनी अनेक दिवसापासून शेतकऱ्यांनी अडवलेला अंकलगी येथील रस्ता केला खुला. अंकलगी करजगी रोडवरील अंकलगीपासून 3 किलोमीटर अंतरावर असलेला जुना उमदी रस्ता काही शेतकऱ्यांनी अडवून ठेवला होता. अंकलगीचे सरपंच परमेश्वर बिराजदार यांनी शेतकऱ्यांना अनेक वेळा विनंती करूनही शेतकरी रस्ता खुला करण्यास तयार नव्हते. त्याची तक्रार तलाठी भगवान रजपूत व संघचे मंडल अधिकारी श्रीरंग जाधव यांच्याकडे केल्याने मंडल अधिकाऱ्यांनी त्वरित सदर रस्त्याची पाहणी करून तेथील शेतकरी व शाळेच्या मुलांना रस्ता खुला करून दिला. रस्ता खुला झाल्याने रस्ता अभावी कुचंबणा होत असलेल्या शेतकरी व शाळेच्या विद्यार्थी वर्गात समाधान व्यक्त होत आहे. यावेळी सोमनाथ मित्रे, सिकंदर नदाफ आदीसह ग्रामस्थ, शेतकरी मोठ्या संख्येने हजर होते.
श्रीरंग जाधव व आमचे तलाठी श्री रजपूत साहेब तसेच आमचे कोतवाल यांच्यासमवेत आम्ही महसूल दिनाच्या सप्ताहामध्ये वहिवाटीच्या झालेले रस्ते खुले करून देण्याबाबतचे शासनाच्या प्रयोजनाप्रमाणे आम्ही तुकाराम रामाप्पा डोळी यांनी सदरचा रस्ता करजगी रस्ता ते बिराजदार वस्ती ते उमदी जुना रस्ता हा होता. त्यामध्ये सदरचा रस्ता विनाकारण कारण नसताना अडवला होता. तसेच त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना सदर जमिनीमध्ये जाण्यास बहुत म्हणजे अडचणी भरपूर निर्माण होत होत्या. त्यामुळे त्यांना तसेच शाळा बसवेश्वर वस्ती जिल्हा परिषद कन्या शाळा आहे, तिथे पण मुले जाय करतात, तिथून मुले जाण्यासाठी त्यांना पण रस्त्याची गरज होती. या सर्वांचा विचार करता सदरचा रस्ता शासनाच्या नियमाप्रमाणे सदर रस्ता खुला करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये सर्वांनी ग्रामस्थांनी, सरपंच सर्वांनी आम्हाला मदत केली, त्यामुळे आम्ही सदरचा रस्ता खुला करू शकलो.